अ, मी हा पहिले फोटो दाखवून देते कॅमेरासमोर आणि आपण विचारूयात की आपण यांना ओळखतायत का म्हणून. बघू की हे खरंच फिरले होते का त्यांच्या प्रभागामध्ये.
पाच वर्षापूर्वी एकदाच आले होते, त्याच्यावरती वर्षापूर्वी एकदाच आले होते, तेव्हाच पाहिलं होतं. आता नाव पण आठवत नाही मला.
तुम्ही यांना ओळखताय का?
नाही, आम्ही नाही ओळखत, नाही ओळखत नाही.
नाही बघितलंच नाही.
बघितलंच नाही.
एकदाही नाही?
एकदाही नाही.
नाही, मी पण नाही.
नाही बघितलं.
नाही तर बाकी नाही नाही
कधीच नाही?
कधीच नाही.
बघितलंच नाही त्यांना.
अच्छा.
नाही बघितलं नाही.
कोणत्या कार्यक्रमामध्ये कुठं?
नाही.
कशालाच नाही, बोलवलंच नाही कार्य.
बोलवलंच नाही.
कुठेच बघितलं नाहीये, माहितीच नाहीये.
नाव
नाही माहिती.
या आमच्या घरी आलेल्या मतदानाच्या वेळेला त्यांना मी दाखवलेलं आमच्या घराच्या मागे ड्रेनेजचं खूप प्रॉब्लेम आहे, तर त्या म्हटल्या मी निवडून आले ना की सगळं तुमचं काम करेन. पण त्या त्यानंतर आलेल्याच नाहीयेत.
मग तुम्ही निवडून दिलं का? पण मग
त्यांना मतही मी दिलेलं आहे.
त्यांना तुम्ही निवडून आणलेलं आहे, पण त्यानंतर नाही आले.
हा. नाही, कोणीच आलंच नाही. रस्त्याची कामं झाली होती ना, सिमेंटचे रस्ते, त्यावेळेस चौघ जण आले होते, त्यानंतर कुणी आलं नाही.
अच्छा. म्हणजे सर्वांमध्ये फक्त अ, दोनच लोक म्हणलेले आहेत की ह्यांना ओळखतो, ह्यांना पाहिलेलं आहे म्हणून, बाकीच्यांनी पाहिलेलं देखील नाही आहे आणि हे या प्रभागामध्ये नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या.